नमस्कार मित्रांनो, आता पाहू शकता सोयाबीन पिकाला आता जास्तीत जास्त पंचवीस ते तीस दिवस झालेले आहेत, म्हणजेच एक महिना झालेला आहे. आणि आता सोयाबीन पिकाला पहिली फवारणी कोणती करावी बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो. तर आता प पहिली फवारणी करायला कोणकोणते बाबी लक्षात घेऊन करायचे, तर मित्रांनो एक आळी येते थोडीफार सोयाबीनवर आणि पुन्हा चक्री भुंगा येतो आणि मित्रांनो एक मेन म्हणजे की फुटवे करणं सोयाबीनचे खूप गरजेचे असते. तर आता सोयाबीनला हे बाबी लक्षात घेऊन पहिली फवारणी करणं खूप गरजेचे असते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की सोयाबीनला पहिली फवारणी कोणती करावी. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा.
तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळात सोयाबीनमध्ये चक्री भुंगा आणि अळीचे प्रमाण पडलेले असते. त्यामुळे आता सोयाबीनला एक जबरदस्त कीटकनाशक घेणे खूप गरजेचे असते. त्यामुळे आपल्याला आता एक मी तुम्हाला एक नंबर एक कीटकनाशक सांगतो की ते म्हणजे अलिका. अलिका खूप नंबर एक कीटकनाशक आहे. तुमच्या एक दोन दिवसातच सोयाबीनवर फरक पडलेला दिसेल. अलिका दहा ग्रॅम दहा एम एल प्रतिपंप वापरायचा आहे. आणि मित्रांनो, आता टॉनिकचं म्हणायचं ठरलं तर एक जबरदस्त टॉनिक घेणे खूप गरजेचे असते, कारण आता फुटे फुटले नाही तर पुन्हा ज माल कुठून लागेल. त्यामुळे आता फुटे फुटण्यासाठी मी तुम्हाला दोन तीन टॉनिक सांगतो, त्याच्यातले कोणते एक टॉनिक घ्या आणि हे अलिका आहे हे त्या टॉनिकसोबत मिक्स करून मारा, तुमच्या सोयाबीनला खूप जबरदस्त रिझल्ट येतील. तर मित्रांनो, आता टॉनिक कोणते घ्यावे, तर मित्रांनो पहिले टॉनिक तर तुम्ही टाटा बहार घेऊ शकता, दुसरे टॉनिक तर तुम्ही इसाबियन घेऊ शकता, तिसरे टॉनिक म्हणजे ॲम्बिशियन तुम्ही वापरू शकता. ह्या तीन टॉनिकमधले कोणतेही एक टॉनिक वापरू शकता. तिन्हीचे प्रमाण पन्नास एम एल प्रतिपंप आहे. तिन्ही नंबर एक टॉनिक आहेत. टाटा बहार तर वापरायचं असेल तर टाटा बहार वापरा, इसाबियन वापरायचं असेल तर इसाबियन वापरा किंवा तुम्ही ॲम्बिशियन पण वापरू शकता. हे तिन्ही टॉनिक चांगले आहेत. ह्या तिन्ही टॉनिकमधलं कोणतेही एक वापरा आणि मित्रांनो अलिका ह्यासोबत मारा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अलिका भेटले नाही तर तुम्ही दुसरे पण अलिकासारखे कीटकनाशक वापरू शकता. तसं काही नाही अलिकाच मारा, पण अलिका खूप नंबर एक आहे. माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगितले अलिका कीटकनाशक मारावे आणि तीन टॉनिकमधले कोणते एक टॉनिक मारा, जबरदस्त रिझल्ट होईल आणि तुमच्या सोयाबीनचा फुटवा होईल आणि खोडकिडा पण नियंत्रण होईल. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. आणि मित्रांनो, ही मेन म्हणजे की ही फवारणी कधी करावी, तर मित्रांनो ही फवारणी जास्तीत जास्त का सोयाबीनला पंचवीस ते त पस्तीस दिवसाच्या दरम्यान करा. पंचवीस ते तीस पण खूप झाले. पंचवीस तीस दिवसात सोयाबीनला ही फवारणी केली तर क पंचवीस ते तीस दिवसाचाच काळ असतो सोयाबीनला पहिले फुटवाचा फवारणीचा. पंचवीस दिवसात सोयाबीनला फुटवा चालू होतो, त्यामुळे पंचवीस दिवसावर खूप नंबर एक काळ आहे पहिली फवारणीचा. जर उशीर झाला तर पुन्हा नो फुलं लागून केल्यावर काही फायदा नाही ठरणार, त्यामुळे आताच करा. पंचवीस ते तीस दिवस सोयाबीनला पेरणीपासून झाल्यावर ही फवारणी करा. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरात लवकर. जय जवान जय किसान.